संवाद लाईव्ह टिव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.
नमस्कार, मी सुरेश कर्डिले. संवाद लाईव्ह टिव्ही बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सने. विद्याधाम शाळेच्या मागील गेटजवळील ड्रेनेजची जाळी बनते धोकादायक, अपघाताची शक्यता. बोरा महाविद्यालयाच्या माझी आई माझ्या कॉलेजात या उपक्रमाने माता झाल्या भावूक, घेतला कॉलेज परिसराचा अनुभव. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने विद्यार्थ्यांना दिले सुरक्षित वाहन चालविण्याचे प्रशिक्षण. 68वा प्रजासत्ताक दिन शिरूरमध्ये उत्साहात साजरा, पोलिसांनी दिली ध्वजाला मानवंदना. आता बातम्या विस्ताराने. बोरा महाविद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर विद्याधाम प्रशालेच्या मागील गेटजवळच ड्रेनेज लाईनवर बसवण्यात आलेली लोखंडी जाळी कमकुवत झाल्याने या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे ही जाळी पूर्णपणे खचली आहे. या ठिकाणी विद्याधाम प्रशालेत शिकणाऱ्या लहान मुलांचा सतत वावर असतो. प्रशालेचे इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी या गेटने ये जा करत असल्याने येथील ड्रेनेजवरील जाळी लवकरात लवकर बदलणे आवश्यक आहे, अशी मागणी पालक वर्गातून जोर धरू लागली आहे.
नगरपालिकेचा हा जो रस्ता आहे ना, हा रस्ता खूप रहदारीचा आहे. कॉलेज रोड आहे. शिरूर शहरातला अतिमहत्त्वाचा असा हा रस्ता आहे. या रस्त्यावरचं हे जर समोरचं दृश्य पाहिलं आपण तर आपल्याला समजून येईल हा जो इथं जे लोखंडी जाळी बसवली ती जाळी पूर्णपणे खराब झालेली आहे आणि रोजच इथं गाड्यांचे अपघात होत असतात. त्याच्यामुळं नगरपालिकेने तात्काळ दुरुस्ती करून ही जाळी नवीन बसवण्यात यावी अशी आमची परिसरातल्या नागरिकांची विनंती आहे.
माझी आई माझ्या कॉलेजात बोरा महाविद्यालयातील विद्यार्थिनी मंचाने आयोजित केलेल्या आगळ्यावेगळ्या उपक्रमामुळे उपस्थित माता अक्षरशः भारावल्याचे चित्र पाहावयास मिळाले. यावेळी सिटी बोरा कॉलेजमधील विद्यार्थिनींच्या मातांनी या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. आईने मुलीसोबत कसं वागावं, मुलीने आईला सन्मान कशा प्रकारे द्यावा, मुलगी आणि आईचं नातं कसं असावं याविषयी प्रसिद्ध वक्त्या रेणुकाताई गावस्कर यांनी सर्व माता आणि मुलींना मोलाचे मार्गदर्शन केले.
बोरा महाविद्यालयात विद्यार्थिनी मंचाच्या वतीने माझी आई माझ्या कॉलेजात हा कार्यक्रम दरवर्षीच घेतला जातो. गेली 15 वर्ष हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज आपण पालकत्वाला सामोरं जाताना या विषयाच्या अनुषंगाने या ठिकाणी मातांना आमंत्रित केलं.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या रेणुताई गावस्कर यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं. आणि आज समाजामध्ये जे अस्थिर बदलतं वातावरण आहे त्यामध्ये पालकांची जी भूमिका आहे ती महत्त्वाची आहे आणि म्हणूनच रेणुताई गावस्करांसारख्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या की ज्या सदैव पालकांच्या पाल्यांच्या विश्वात असतात, मुलांसाठी कामं करतात, विशेषतः वंचित मुलांसाठी कामं करतात, त्यांना आपण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेलं आहे.
नमस्कार, मी मनीषा राजेश उबाळे. चांदमल ताराचंद बोरा या महाविद्यालयामध्ये आज त्यांनी कार्यक्रम आयोजित केला होता. तो कार्यक्रम म्हणजे माझी आई माझ्या कॉलेजात. अतिशय सुंदर असा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये जे काही मार्गदर्शन मिळालं ते ऐकून खूप मनाला आनंद झाला. इतकंच नाही तर आपल्याला त्यामधून खूप काही शिकायला मिळालं का आपण आपल्या मुलांविषयी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कसा व्यवहार केला पाहिजे, या गोष्टी त्यामध्ये सांगण्यात आल्या.
शिरूर शहरात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी रस्ता सुरक्षा अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना वाहन चालवण्याचे नियम आणि वाहनांची काळजी कशी घ्यावी या विषयावर श्री गणेश शिंदे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी दौंड उपविभागीय पोलीस उपअधीक्षक राजेंद्र मोरे, शिरूर तालुक्याचे तहसीलदार राजेंद्र पोळ, वाहन निरीक्षक दिलीप माने साहेब, सहाय्यक निरीक्षक गणेश क्षीरसागर साहेब, राज्य ग्राहक संरक्षण परिषद महाराष्ट्र शासन सदस्य श्री नानाभाऊ शेवाळे, प्राचार्य खारमाटे सर, प्राचार्य गिरमे सर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रादेशिक परिवहन कार्यालय Pune, Shirur police station, Ramling driving school, Apex computer, Krisha Honda यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम पार पडला.
वाहतुकीचे नियम किंवा गाडी कशी चालवावी हे फक्त RTO विभागानं सांगण्याचं काम नाही आहे, तर ते स्वयंप्रेरणेने यायला हवं. मी मगाशी उल्लेख केला की आपल्याकडे रस्ते सुधारलेत, पण माणसांचं चालणं दुर्दैवानं सुधरू शकलं नाही. मला वाटतं हे चालणं सुधरवण्याची जबाबदारी फक्त पोलिसांची किंवा शासकीय यंत्रणेची नाही आहे, तर तो स्वयंप्रेरणेचा आणि स्वयंशिस्तीचा भाग आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्या तरुणांना आवाहन करेल, आपलं आरोग्य नीट असेल तर सगळ्या गोष्टींचा आनंद घेता येईल. आपण साधनांसाठी नाही आहोत, साधना आपल्यासाठी आहे, म्हणून त्या साधनांचा योग्य मर्यादेत आनंद घ्या.
चालकांनी वाहनाला नंबर असल्याशिवाय, रजिस्ट्रेशन, गाडीचा नंबर असल्याशिवाय वाहन चालवू नये. नंबर दुसरा मुद्दा, दारू पिऊन वाहन अजिबात चालवू नये. नंबर तिसरा मुद्दा, वाहन चालवत असताना स्वतःची हेल्मेट घातल्याशिवाय वाहन चालवू नये आणि परिपूर्ण काळजी घ्यावी, जेणेकरून आपल्या आणि दुसऱ्याच्या जीविताची हानी होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता.
वाहन चालवताना तरुण पिढी जे चित्रपटातील हिरोंचं आणि जे चित्रपटातील जे ॲक्शन फिल्म आहेत त्याचं अनुकरण करतात, ते अनुकरण त्यांनी खरं तर करू नये. त्यांनी वास्तवता त्याच्यामध्ये बघितली पाहिजे. शिंदे सरांनी आता या भाषणात सांगितल्याप्रमाणे की ते स्टंट तयारी केलेले असतात. वास्तव जीवन आणि चित्रपटातलं जीवनमध्ये फरक आहे. रील लाईफ आणि रिअल लाईफ याच्यामध्ये दोन लाईफमध्ये फरक आहे. तर वास्तवाचं भान ठेवून आणि सगळे वाहतुकीचे नियम पाळून आपल्या तरुणांनी आपलं ड्रायव्हिंग केलं पाहिजे, वाहनं चालवली पाहिजे, तेवढाच मी संदेश त्यांना देऊ इच्छितो.
मध्ये अनेक तज्ज्ञांकडून व्यवस्थित असं वाहन चालवण्याबाबत, कसं वाहन चालवावं याबाबत आपल्याला अशी अमूल्य अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. खरं तर असं सुरक्षा सप्ताह आयोजन जे आपल्या सर्वांसाठी जे असतं ते लाभदायक असतं आणि सर्वांना माझी एकच विनंती असेल की सर्वांनी वाहतुकीचे जे नियम आहेत ते अगदी काटेकोरपणे पाळलं पाहिजे की जेणेकरून कुठलीही शारीरिक मानसिक हानी कोणाची होणार नाही.
तरुण खरंच आजच्या कार्यक्रमाला म्हणजे 28वा सुरक्षा सप्ताह जो आहे या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी खरीच खूप मोठी संख्येने उपस्थित राहिलेत आणि त्यांना ह्या कार्यक्रमाचं महत्त्व पटलेलं आहे की ॲक्च्युली हा का कार्यक्रम करावा लागला किंवा आत्ता जे काही दुर्घटना घडत आहेत त्यासाठी आपण कुठले नियमावली पाळली पाहिजे आणि यात खूप चांगलं मार्गदर्शनही त्या निमित्ताने झालं.
कार्यक्रम आम्हाला करण्यामागं मूळ हेतू असा होता की जे तरुण वर्ग आजचा आहे ते दुचाकी विक्री करताना किंवा दुचाकी वाहन खरेदी करताना गाडीच्या ज्या फीचर्स आहेत, गाडीच्या सोयीसुविधा आहेत त्या पुरेपूर माहिती करून घेण्याचा प्रयत्न करतात आणि निश्चितपणाने ती चांगली गोष्ट आहे, त्यात काही वाद नाही आहे. परंतु माझी उपस्थित सर्व तरुण मित्रांना एक विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण गाडीतल्या सुविधा सोयी काय आहे, गाडीत काय नाही एकदम जाणीवपूर्वक आपण माहिती घेतो, त्याचप्रमाणे वाहतुकीचे नियम, जी गाडी आपल्याला रस्त्यावर चालवायची ती गाडीबद्दल माहिती आपण म्हणतो की आम्हाला सगळं माहिती आहे, फक्त काही गरज नाही आहे, फक्त स्टेअरिंगवर बसलं आणि गिअर टाकणं म्हणजे गाडी चालवता येत नाही असं मला वाटते. म्हणून त्या ठिकाणी आपण प्रत्येकाने गाडी विक्री घेण्याबरोबर किंवा गाडी खरेदी करण्याबरोबर सगळ्या वाहतुकीच्या नियमांचं पुरेपूर पालन करावं. शोरूम असेल, कुठे तुम्ही ज्याच्याकडून गाडी घेत असाल किंवा ग्राहकाकडून दुसऱ्या गाडी घेत असाल, सेकंड हँड जरी गाडी घेत असाल तरी पहिल्यांदा फक्त एक वाहतुकीचे नियम जे जे ते समजून घ्यावं आणि मग आपल्या कुटुंबासहित आपण रस्त्यावर उतरावं अशी माझी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांना विनंती असेल.
68वा प्रजासत्ताक दिन शिरूर शहरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. शिरूर शहरातील पोलीस स्टेशन समोर सकाळी 9 वाजता ध्वजारोहण करण्यात आले. प्रांताधिकारी डॉक्टर वनश्री लाभशेटवार यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला.
शिरूर पोलीस स्टेशन समोर प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ध्वजाला मानवंदना देण्यासाठी शहरातील सर्व शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनीसोबतच शहरातील नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यावेळी शिरूर शहराचे प्रथम नागरिक वैशालीताई वाखारे, प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल, नगरपालिकेचे नगरसेवक आदी मान्यवर उपस्थित होते. प्रांताधिकारी डॉक्टर वनश्री लाभशेटवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर पोलीस बांधवांनी ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाणी सादर केली.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलं. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.